कर सल्लागार क्षेत्रात विश्वासार्ह नाव असलेल्या A P Lahamge and company taxation and legal adviser या फर्मच्या नगर मनमाड रोडवरील सावेडी परिसरातील अद्ययावत दालनाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप व तारकेश्वर गडचे महंत हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या हस्ते करण्यात आले. या फर्मचे प्रमुख कर सल्लागार आनंद लहामगे हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून शहरात कर सल्लागार म्हणून कार्यरत असून त्यांनी आपल्या प्रामाणिक, अचूक आणि पारदर्शक सेवेमुळे नागरिक, व्यावसायिक व उद्योजकांमध्ये वेगळा विश्वास निर्माण केला आहे. ग्राहकांना अधिक सुलभ, आधुनिक आणि डिजिटल सुविधांचा लाभ मिळावा या उद्देशाने या नवीन दालनाची उभारणी करण्यात आली आहे. उद्घाटनप्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले की, आजच्या स्पर्धात्मक आणि डिजिटल युगात कर विषयक जागरूकता अत्यंत आवश्यक आहे. योग्य सल्ला, अचूक माहिती आणि पारदर्शक कामकाज हेच कोणत्याही व्यावसायिक प्रगतीचे खरे सूत्र आहे. आनंद लहामगे यांनी दिलेल्या प्रामाणिक सेवेच्या जोरावर त्यांच्या व्यवसायाची भरभराट झाली असून व्यावसायिक व उद्योजक क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र विश्वास संपादन केला आहे. यावेळी तारकेश्वर गडचे महंत हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज शास्त्री यांनी नवीन दालनाच्या उद्घाटनाची घोषणा करत A P Lahamge and company फर्मच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मधील अत्यंत एक टॅक्स कन्सल्टंट म्हणून ज्यांची एक चांगल्या प्रकारची एक फर्म आहे, आनंद भाऊ लहामगे यांच्या पुढाकारातून आज त्यांनी पुण्यासारख्या शहरामध्ये देखील त्यांचं काम सुरू आहे टॅक्स कन्सल्टंटच्या बाबतीमध्ये. आणि त्यांनी अहिल्यानगरमध्ये देखील आज एक स्वतंत्र कार्यालय आपल्या ॲडव्हेंचर टावर्स आपल्या पत्रकार चौक परिसरामध्ये, विशेषतः उबेर हॉटेलच्या समोरच्या बाजूला आज सुरू केलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचं एक आध्यात्मिक क्षेत्रातलं, धर्मकार्यामधलं एक अत्यंत अग्रगण्य क्रमाने घेणारं नाव आदरणीय गुरुवर्य आदिनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते आज हा सोहळा, यांच्या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झालेला आहे. आणि निश्चितच आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये जसं प्रत्येकाला वाटतं की आपल्या येणाऱ्या प्रत्येक पैशाचं कुठंतरी टॅक्सच्या बाबतीमध्ये कुठंतरी योग्य प्रकारे संपूर्ण कायदेशीररित्या कुठेतरी त्याला मार्गदर्शन झालं पाहिजे, एक कन्सल्टंटच्या बाबतीमध्ये कुठेतरी मार्गदर्शन झालं पाहिजे. तशा प्रकारे आनंद भाऊ लहामगे हे प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतात तर त्या ठिकाणी जी जबाबदारी ते घेतात तर ते प्रामाणिकपणानं आणि जबाबदारीने पार पाडण्याचा प्रयत्न आनंद भाऊचा असतो. आणि तशा प्रकारे आज कुठेतरी टॅक्स कन्सल्टंट म्हणून ज्यावेळेस ते काम करतायत तर निश्चित रूपानं प्रत्येक येणारा जो काही त्यांचा क्लायंट असेल त्याला एक समाधानकारक काम त्यांच्याकडनं होण्याकरता ते प्रयत्नशील राहणार आहेत. तर त्यांना या व्यावसायिक उपक्रमाकरता, विशेषतः टॅक्स कन्सल्टंट या कामाकरता मनापासून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
ए पी लहामगे या फर्मच्या आज उद्घाटन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथीगण, नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप व तारकेश्वर गडाचे मठाधिपती श्री आदिनाथ महाराज शास्त्री आज यांच्या हस्ते हे ऑफिसचं आज ओपनिंग झालेलं आहे. व या ठिकाणी तसेच चर्मकार संघटनेचे महाराष्ट्राचे नेते खामकर साहेब व एक बांधकाम व्यवसायात व अ, खूप मोठ्या प्रमाणात ज्यांचे अ, मार्केटमध्ये भागीदारी प्र- मोठी असते, जसे आहुजा साहेब व सर्व आहुजा परिवार या ठिकाणी उपस्थित सर्व समुदायाचं मी एक स- हार्दिक स्वागत करतो. त्यांनी या ठिकाणी वेळात वेळ देऊन या आमच्या उद्घाटन प्रसंगी हा या ठिकाणी आले, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद करतो.